तर आजचा टॉपिक आहे आपला विकास. प्रत्येक माणसाच्या निसर्गात गुण आणि क्षमता असतात, त्या सुप्त अवस्थेत असतात. त्या कशा अवस्थेत असतात? सुप्त अवस्थेत असतात. त्याचा विकास समाजामुळे होतो. त्याचा विकास कोणामुळे होतो? समाजामुळे होतो. परस्परांशी बोलण्यासाठी आपण भाषेचा आधार घेतो. कशाचा आधार घेतो? भाषेचा आधार घेतो. पण ती आपल्याला जन्मताच अवगत नसते. पण ते आपल्याला काय राहते? जन्मताच अवगत नसते. आपल्याला भाषा आपल्याला जन्मल्यानंतर आपल्याला शिकायला भेटते. आपण हळूहळू शिकतो. आपण ती गोष्ट हळूहळू शिकतो. घरात जी भाषा बोलली जाते भाषा आपण सुरुवातीला शिकतो. आपण सुरुवातीला भाषा शिकतो. आपल्या शेजारी वेगळी भाषा बोलणारे लोक असतील तर त्याही भाषेचा आपल्या परिचय होतो. आपल्याला त्या भाषेचा परिचय होतो. शाळेत निरनिराळ्या भाषा शिकण्याची संधी मिळते. आपल्याला शाळेमध्ये निरनिराळ्या म्हणजे वेगवेगळ्या भाषा आपल्याला शिकायला भेटतात, जसे इंग्लिश, फ्रेंच, जर कोणी क्लासेस वगैरे करत असेल तर. आपल्याजवळ स्वतंत्र विचार करण्याचाही क्षमता असते. आपल्याजवळ कशाची क्षमता असते? स्वतंत्र विचार करण्याची क्षमता असते. उदाहरणार्थ निबंधाचा विषय वर्गातल्या सर्व विद्यार्थ्यांना सारखाच दिलेला असला तरीही कोणतेही दोन निबंध सारखे नसतात. आता आपण आपल्या आपल्या भाषेमध्ये मांडण्याचा प्रयत्न करत असतो निबंधाला, तर तो कोणाचाही सारखा नसतो यात म्हणलेलं आहे, कारण त्यातील विचार वेगळा असतो. काय असतो तो विचार वेगळा असतो. आपल्या भावनिक क्षमता आणि विचारशक्ती समाजामुळे वाढीस लागतात. आपल्या विचारशक्ती जी आहे ती कशावरती डिपेंड असते? समाज. आपण जिथं राहतो, आपण जे कार्य करतो, आपण कोणाच्या संगतीत राहतो, त्याच्या वाढीस लागतो. विचार मांडणीची आणि भावना व्यक्त करण्याची संधी समाजामुळे मिळते. आपल्या भावना म्हणा, आपले विचार मांडण्याची जी संधी आहे ते समाजामुळे प्राप्त होते आपल्याला. आणि आता माणसातील कलागुणांचा विकास ही समाजामुळे होतो. माणसातील कलागुणांचा म्हणजे कला, जसं गायन, चित्रकला, शास्त्रज्ञ, सहवीर, समाजकार्य करणाऱ्या अनेक व्यक्ती समाजात प्रोत्साहन मिळून व पाठिंबा मिळून आपल्याला गुणाचा विकास करतात. त्यांना मिळणारे प्रोत्साहित तितकेच महत्त्वाचे असते. त्याला प्रोत्साहन भेटतं आपल्याला त्यांच्यामार्फत. Thank you.